नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या बीडकर साडीवाला यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण अजून एक सुंदरसा पॅटर्न घेऊन आलो होतो व्हाईटमध्ये. व्हाईट साडी आणि अशी बॉर्डर रेग्युलर वापरायसाठी प्रिंटेड खूप छान साडी आहे मित्रांनो. पूर्ण साडीचा सहा तीस कट राहील आणि साडीला जसा साडी आहे त्याच कपड्यामध्ये ब्लाऊज पण आहे. तर छान छान कलर पण आहे त्याच्यामध्ये. हा पिवळा कलर आहे आणि त्याला असे काट आहे छानपैकी, नंतर लेस आहे आणि अशी मस्त डिझाईन पण आहे मध्ये. त्यानंतरचा कलर हा गुलाबी कलर आहे याच्यामध्ये, गुलाबी नंतर असा ग्रे कलर आहे. असं सोमवारासाठी किंवा डेली व्हाईट साड्या खूप छान आहेत मित्रांनो, डेली वेअर करण्यासाठी पण. त्यामध्ये असा कलर आहे मोरपंखी आणि नंतर रेड कलर आहे. आणि एक साडीसुद्धा मित्रांनो या चॅनलच्या माध्यमातून आपण मागवू शकतात. जी साडी आवडते तिचा स्क्रीनशॉट काढायचा आणि जो नंबर स्क्रीनवर चालू आहे त्या नंबरवर फोटो टाकायचा. तर असे याच्यामध्ये पाच कलर आहेत मित्रांनो, लाल, मोरपंखी, राखाडी आहे, नंतर गुलाबी आणि असे पिवळे. फुलांचा कलर आणि काटांचा कलर चेंज आहे, बाकी स आतमध्ये ब- साडी पांढरी राहील. त्यानंतर साडी एक आपल्याकडं अशी आहे व्हाईटमध्येच, व्हाईट साडी, आतमध्ये असं निळ्या कलरचे फुलं आहेत आणि निळ्या कलरचाच काठ आहे साडीला. नंतर ज्या गोंडे पण आहे साडीला. आणि या साडीमध्ये आपल्याकडं रेड. आणि मित्रांनो आपण ही एक साडी बघणार आहोत, खूप युक्ती आहे ही पण चॅनलवर आणि अशी दुकानात पण खूप ट्रेंडिंग साडी आहे, अगदी छान आहे. सिल्वर कलरचा काठ आहे, बुट्टे सिल्वर कलरमध्ये आणि प्युअर जॉर्जेट साठ साठ जॉर्जेट कपडा आहे. त्यानंतर साडीला गोंडे पण आहेत. तर ह्याच्यामध्ये पण छान कलर आहेत आपल्याकडं. हे असं आहे, नंतर ते कलर असा ने नंतर हा पण आहे. असे ब्राईट कलर आहे त्याच्यामध्ये मित्रांनो, एकदम सुंदर सुंदर कलर आहेत. आपल्याकडे सध्या चार आहेत पण जवळजवळ असे पण आहेत. त्या पण मस्त साड्या आहेत, साड्यांचा या पण सहा तीस कट आहे आणि साडी उघडल्यानंतर खूप सुंदर दिसते मित्रांनो. आपण उघडून बघू एक साडी. आणि साडी उघडलेली मित्रांनो, साडी उघडल्यानंतर अशी दिसणार आहे, एकदम छान बुट्टा आहे मध्ये, नंतर काठ आहेत आणि साडीला अशा प्रकारचा पदर पण आहे, सिल्वरमध्येच साडीच्या कपड्यामध्येच पदर आहे. एकदम सुंदर ब्राईट कलर आहेत, गुलाबी आहे, जांभळा आहे, मोरपंखी आहे आणि ऑल ओव्हर वरतून छोटा, वरच्या बाजूने छोटा काठ आहे, खालच्या बाजूने असं मोठी डिझाईन आहे काठपदरसारखी सेम. आणि आणि लास्टपर्यंत साडीला बुट्टा आहे. नंतर असा ब्रॉकेटमध्ये पीस आहे सिल्वर कलरमध्येच.
स- आणि साडी आवडली तर मित्रांनो नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा कुठला कलर आवडतोय तो आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब पण करा. भेटूया असंच छानशा व्हिडिओमध्ये पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.